सर्वप्रथम पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल असलेल्या पंढरपूर लाईव्हकडून जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त पंढरपूरमधील आदर्श बाल व प्राथमिक मंदिर येथे महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका माया सांगोलकर मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थिनी आणि महिला पालक यांना यावेळी त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावा, सर्व महिला भगिनींमध्ये विविध विषयांवर संवाद घडावा यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिले. यावेळी अनेक विद्यार्थिनींनी व महिला पालकांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी शाळेतील शिक्षिका, महिला पालक व मुख्याध्यापिका यांनी पंढरपूर लाईव्हशी संवाद साधला. बघा पंढरपूर लाईव्हच्या प्रतिनिधी भक्ती उत्पात यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार, मी पंढरपूर लाईव्हवरून भक्ती उत्पात. आज आपण इथं पंढरपूर एज्युकेशन सोसायटी आदर्श बाल व प्राथमिक मंदिर आज आपण इथे महिला दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केलेला आहे. तर आपण ऐकूयात काही महिलांचं मनोगत. मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव सौ मनीषा राहुल डाळे. खरंच मॅडमचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. त्यांनी दरवेळेस खूप छान छान उपक्रम करतात व त्यासाठी आम्हाला पण आवड लागते की मॅडम इतकं छान करता, आम्ही येतो. आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने खूप छान मोठ्या अशा कार्यक्रमाचे आयोजन केले, त्यात महिलांचा सहभाग होता व त्यांनी विविध प्रकारचे गेम ठेवले होते. त्यात आम्हाला खूप आनंद वाटला, खूप छान वाटले. मुलांबद्दल काही शंका होत्या त्या देखील आम्ही मॅडमला विचारल्या व त्यांनी आम्हाला त्या शंकेचं निरसन केलं. त्याबद्दल मॅडमचं व शाळेचं खूप खूप अभिनंदन करते मी.
मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव अपर्णा विनोद चौगुले. ह्या मॅडमनी विविध प्रकारचे उपक्रम हे केले. नंतर काही मुलांचे सत्कार पण केले. खेळाडूंना खूप प्रोत्साहन देतात मॅडम, त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार.
मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव अस्मिता अमित ढाळे. माझा मुलगा इथं आहे चौथीमध्ये आणि आज महिला दिनाचा कार्यक्रम असल्यामुळे बोलवल्यामुळे आले आणि खूप छान वाटलं. मॅडम, तुम्ही खूप छान कार्यक्रम करता, मला म्हणजे आवडतं. मी आता सहभाग घेतला पण मला जरा घाबरल्यासारखं झालं. आता माझा मुलगा पाचवीला जातोय, पण मुलगी या शाळेत आम्ही घालणार. माझी श्रीषा हुशार आहे आणि त्यांना तुम्ही खूप आवडता, तिला खूप आवडता तुम्ही मुलीला, आणि तिला मी या शाळेत घालणारच आहे. पण तिच्या वेळेस जर कार्यक्रम असेल त्यावेळेस नक्की भाग घेईल आणि बक्षीस नक्की मिळवेल.
धन्यवाद. आपण आता या प्रशालेचे मुख्याध्यापिका मनोगत काय आहे आपण ऐकूया.
सर्वांना प्रथम जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. आदर्श बाल व प्राथमिक मंदिरमध्ये दरवर्षी एक वेगळा नाविन्यपूर्ण उपक्रम घेण्याचा एक नेहमी अट्टहास असतो आणि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे हर घर संविधान या उपक्रमाअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त संविधानामध्ये ज्या 15 स्त्रियांनी योगदान दिलं होतं अशा 15 स्त्रियांच्या वेशभूषा करून त्यांनी केलेल्या कार्याचं योगदान आम्ही या शाळेमध्ये सादर केलं. तसंच महिलांनाही प्रोत्साहन मिळावं म्हणून महिलांना विचारा तुम्ही सांगतो आम्ही असा एखादा अनोखा उपक्रम ठेवला होता की ज्यामध्ये मुलांना येणाऱ्या समस्या, अभ्यासाबाबतच्या, संस्काराबाबतच्या, वर्तनाबाबतच्या प्रश्न पालकांनी विचारले व त्यांच्या प्रश्नांचे आम्ही समर्थन केलं. त्यामुळं पालकांना एक वेगळं व्यासपीठ मिळालं. त्याच्यानंतरनं पालकांसाठी एक छोटासा जिंकेल कोण असा एक प्रश्न तयार केला होता आणि त्या प्रश्नांवरती जवळजवळ 20 ते 25 पालकांनी अतिशय सुंदर असा प्रतिसाद दिला. आणि हेच महत्त्वाचं कारण आहे जागतिक महिला दिनाचं की महिलांना एक खुलं व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि तोच हेतू आम्ही शाळेच्या मार्फत साध्य केला असं मला वाटतं. धन्यवाद.